नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यातील हा लेसन नंबर 5 आहे, ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस अंडरचा. यामध्ये आपण आज बघणार आहोत लेसन नंबर 5 मध्ये active and passive voice of the simple future tense. म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये जर एखादं वाक्य असेल, त्याचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करताना कुठले चेंजेस करायचे आहे आणि त्याचं अनालिसिस कसं करायचं आहे ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर बघा, what is to cover in this session. या सेशनमध्ये आपल्याला काय स्टडी करायचंय? Passive voice of the following sentences in simple future tense काय आहे, तर कुठले कुठले पॉझिटिव्ह और अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस बघायचे, निगेटिव्ह सेंटेन्सेस बघायचे, त्यानंतर पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस बघायचे, त्यानंतर निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस बघायचे. Number 5 WH type positive interrogative sentences and number 6 WH type negative interrogative sentences. थोडक्यात काय, जर सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल कसा चेंज करायचा, निगेटिव्हचा कसा चेंज करायचा. आता इंट्रॉगेटिव्ह जे लिहिलंय बघा इथे मी, इंट्रॉगेटिव्ह, इंट्रॉगेटिव्ह, इंट्रॉगेटिव्ह. आता इंट्रॉगेटिव्ह मध्ये देखील चार प्रकारे आपण प्रश्न विचारू शकतो, त्याचं देखील ऍक्टिव्हचा पॅसिव्ह कसं करायचंय ते आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवात करूया. Passive voice of assertive sentences. असर्टिव्हचे दोन प्रकार आहेत, एक आहे पॉझिटिव्ह ऑर अफर्मेटिव्ह आणि दुसरं आहे निगेटिव्ह सेंटेन्सेस. तर सुरुवातीला आपण बघूया passive voice of positive sentences कसं करायचं आहे. तर ऍक्टिव्ह स्ट्रक्चर याचं काय आहे बघा. ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये वाक्य कसं होतं, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, शाल ऑब्लिक will यापैकी एक सब्जेक्ट नंतर येईल, सब्जेक्ट जसं असेल त्या पद्धतीनं. V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता याचं पॅसिव्ह करताना काय करायचं, हा ऍक्टिव्ह मधला जो ऑब्जेक्ट दिसतोय त्याचा न्यू सब्जेक्ट करायचा. शाल आणि विल पैकी जे महत्वाचं आहे, जे इथे यूज होतं सब्जेक्ट नुसार ते घ्यायचं आहे. त्यानंतर कंपल्सरी यामध्ये बी ऍड करायचंय, BE बी, आणि हे जे V1 आहे त्याचं आपल्याला इथे V3 करायचंय, क्रियापदाचं तिसरं रूप करायचंय तिथे लिहायचंय. त्यानंतर बाय, आणि हा जो आपल्याला इथे सब्जेक्ट दिसतोय सुरुवातीला त्याचा आपल्याला इकडे काय करायचंय तर न्यू ऑब्जेक्ट म्हणजे नवीन कर्म तयार करायचंय. असा हा चेंज आहे. आता हे कशावरून लक्षात येईल, एक्झाम्पल्सवरून बघा. इथे काय दिलंय, ही झाला सब्जेक्ट, ही नंतर विल वापरतो म्हणून विल घेतलं. V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप झालं इन्व्हाइट आणि अस झालं ऑब्जेक्ट. आता आपल्याला या असचं ऑब्जेक्टचं इकडे न्यू सब्जेक्ट करायचं आहे. अस होतं वी, बरोबर. त्यानंतर आय आणि वी नंतर आपण शॉल वापरतो, तर we shall be, बी परत बघा, जसं हे बघा इथे न्यू सब्जेक्ट शॉल घेतलं, बी कंपल्सरी घ्यायचंय. इन्व्हाइटचं V3 तिसरं रूप काय क्रियापदाचं V3 invited by आणि न्यू ऑब्जेक्ट जो आहे या सब्जेक्टचा म्हणजे हीच इकडे काय होईल हिम. लक्षात घ्या, म्हणजे पहिलं जे आहे त्याचं ऍक्टिव्ह व्हायचं या पॅसिव्ह व्हॉइस हे वाक्य. त्यानंतर बघा, they will compose the music. यामध्ये दे झालं सब्जेक्ट, will घेतलं, त्यानंतर कंपोज झालं V1 आणि the music झालं काय ऑब्जेक्ट. आता याचा चेंज कसा करायचा आहे? The music इकडे घ्यायचंय सुरुवातीला सब्जेक्ट म्हणून, इकडचा ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट. The music नंतर विल घ्यायचंय, be compulsory. Compose V1 आहे, त्याचं V3 तिसरं रूप आहे कंपोज्ड बाय. हे जे दे आहे सब्जेक्ट याचं इकडे पॅसिव्ह करताना इथे देम होतं आणि शेवटी फुल स्टॉप द्यायचा आहे. त्यानंतर नंबर 3 बघा, he will betray the team. He झालं सब्जेक्ट, will he नंतर घेतो आपण, शॉल नाही घेत. बिट्रे म्हणजे फसवणे ज्याला म्हणतो आपण, V1 आहे. The team झालं ऑब्जेक्ट. आता या ऑब्जेक्टचा इकडे सब्जेक्ट केला the team will be betrayed, will be betrayed. हे बी कंपल्सरी आहे. बिट्रेडचं V3 betrayed bye आणि इकडचं हे जे सब्जेक्ट मधलं ही आहे इकडे ऑब्जेक्ट करायचंय हिम. त्यानंतर बघा number 4, Reema will cover the entire points. आता रीमा झाला सब्जेक्ट, will helping verb, त्याला मॉडल देखील म्हणू शकता तुम्ही, कारण मॉडलच्या अंडर देखील आपण हे डिस्कस करणार आहोत, ते ऑलरेडी सेशन आहे तिथे. Will cover झालं V1, the entire points, all point ज्याला म्हणतो आपण, हा झाला ऑब्जेक्ट. या ऑब्जेक्टचा इकडे सब्जेक्ट घेतला, the entire points will घेतलं, त्यानंतर बी कंपल्सरी, कव्हरचं V3 covered by Reema as it is घ्यायचं आहे ना. त्यानंतर the students will collect the fund. The student झाला subject, will helping verb, collect V1 क्रियापदाचं पहिलं रूप आणि the fund झालं ऑब्जेक्ट. The fund सुरुवातीला घ्यायचं, will be, will घ्यायचं हेल्पिंग वर्ब, बी घ्यायचंय, त्यानंतर कलेक्टचं V3 होतं कलेक्टेड बाय आणि बाय नंतर काय इथे the students. त्यानंतर God will bestow all the blessings. God झालं सब्जेक्ट, will झालं helping verb, bestow V1, all the blessing झालं ऑब्जेक्ट. ऑल the blessings इकडे होईल सब्जेक्ट पॅसिव्ह करताना, will be बिस्टोचं V3 होतं बिस्टोड बाय गॉड, इथे जसं तसं येणार आहे. गॉडचं इकडे सब्जेक्टचं ऑब्जेक्ट करताना गॉडच राहील. Number 7, our maid will wash the curtains. आता इथे बघा, आर मेड.
झालं subject, will helping verb, wash V1, the curtains, ज्याला पडदे म्हणतो आपण, म्हणजे दरवाजाचे असतील, खिडक्यांचे असतील, त्याला अनेक पडदे म्हटलंय. The curtains, इकडचं ऑब्जेक्ट इकडे subject. The curtains will be washed by our maid. आता आपण बघूया निगेटिव्हचं कसं करायचं. ऍक्टिव्ह स्ट्रक्चर काय निगेटिव्हचं? सरळ आहे, जे पॉझिटिव्ह त्यामध्ये नॉट टाकायचंय, तेवढंच केलेलं आहे बघा इथे. म्हणजे कसं, subject plus shall oblique will plus not plus V1 plus object. आता हा जो ऑब्जेक्ट आहे इकडे न्यू सब्जेक्ट मध्ये न्यायचा आहे, त्यानंतर परत शॉल किंवा विल त्यानुसार घ्यायचं आहे, त्यानंतर कंपल्सरी not टाकायचंय, त्यानंतर बी टाकायचंय कंपल्सरी, त्यानंतर हे जे V1 आहे त्याचं V3 करायचंय, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आहे त्याचं इकडे पॅसिव्ह करताना क्रियापदाचं तिसरं रूप करायचंय, बाय कंपल्सरी घ्यायचंय. आणि हा जो इथे सब्जेक्ट दिलाय या सब्जेक्टचं इकडे आपल्याला काय करायचंय, न्यू ऑब्जेक्ट करायचा आहे. दिलेल्या खालच्या वाक्यातनं तुमच्या लक्षात येईल, I shall not contribute the donation. I झाला सब्जेक्ट, शॉल not हे जे आहे तुमचं हेल्पिंग वर्ब मधलं शॉल घेतलं इथे, नॉट इकडे आलं, कॉन्ट्रीब्युटचं V1 क्रियापदाचं पहिलं रूप आहे, the donation object झालं. आता इथे द लावू शकतो आपण, the donation will not be contributed by me. The donation इथे घेतलं, will not be contributed, कॉन्ट्रीब्युटचं V3 होतं, कॉन्ट्रीब्युटेड बाय आयचं इथे काय होतं, मी. त्यानंतर Radhika will not carry on the program. आता राधिका जे आहे हे सब्जेक्ट आहे, will not helping verb, carry on verb V1, the program object. सुरुवातीला इकडे घ्यायचं पॅसिव्ह करताना the program will not be carry on carried on by Radhika. इकडचं राधिका सब्जेक्ट मधला इकडे ऑब्जेक्ट मध्ये न्यायचं आहे. त्यानंतर बघा, they will not accept the proposal. They will not accept the proposal. यामध्ये दे झाला subject, will not helping verb, accept V1, the proposal object. इकडे करायचं subject, the proposal will not be accepted by them. त्यानंतर my elder brother will not guide me. इथे my elder brother subject, will not helping verb, guide V1, me झालं तुमचं ऑब्जेक्ट. आता मीच इथे झालंय I, I shall not be, shall not be गाईडचं झालं इथं V3 guided by my elder brother, by my elder brother. तर अशा पद्धतीने आता चेंज होतो. इथे माय एल्डर ब्रदर सब्जेक्ट आहे, इकडे आल्यानंतर तो ऑब्जेक्ट मध्ये जातो. नंबर 5 बघा, the doctors will not operate the CM. The doctor subject, will not helping verb, operate V1, the CM object. The CM will not be operated, ऑपरेटचं V3, operated by the doctors. इकडचं सब्जेक्ट the doctors, इकडे झालं object the doctors. Number 6, the officials will not refuse the design of the office. The officials झालं subject, will not helping verb, refuse V1, the design of the office is object. आता the design of the office हा झाला सब्जेक्ट, इकडचा ऑब्जेक्ट इकडे subject. Will not be, रिफ्यूजचा V3 तर रिफ्युज्ड बाय. आता इथलं सब्जेक्ट the officials आहे, इथे बाय, इथे ऑब्जेक्ट the officials. तर अशा पद्धतीने आपण पॅसिव्ह व्हॉइस ऑफ निगेटिव्ह काय बघितलेलं आहे? सेंटेन्सेस. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत passive voice of interrogative sentences. मग त्यात पॉझिटिव्ह आलं, निगेटिव्ह आलं, त्यात आलं WH type देखील आलं, ते समोर बघतो आहोत आपण आता काय आहे. तर बघा, ऍक्टिव्ह स्ट्रक्चर काय आहे, क्वेश्चन कसा विचारला जातो, कशामध्ये, तर सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये. Shall oblique will, helping verb घ्यायचं, मॉडल घ्यायची, प्लस सब्जेक्ट कर्ता, V1 क्रियापदाचे पहिले रूप, ऑब्जेक्ट कर्म आणि क्वेश्चन मार्क. चेंज करताना काय करायचंय? क्वेश्चनला क्वेश्चनच ठेवायचंय. शॉल ऑब्लिक will सुरुवातीला जे कुठलं योग्य वाटलं सब्जेक्टनुसार तेच घ्यायचंय. हा जो ऑब्जेक्ट आहे याचा करायचा न्यू सब्जेक्ट, त्यानंतर बी कंपल्सरी करायचंय. हे जे V1 आहे, हे या V1चा करायचं आहे आपल्याला इथे V3, क्रियापदाचं तिसरं रूप, त्यानंतर बाय घ्यायचंय आणि हा जो सब्जेक्ट आहे याचं करायचंय new object. So will you convince the chairman, यामध्ये इथे विल केलंय, सब्जेक्ट झाला you, convince झालाय V1, the chairman जे आहे this is the object. The chairman काय आहे तर ऑब्जेक्ट आहे. आता बघा, will the chairman, इकडचा ऑब्जेक्ट इकडे गेल्यावर तो सब्जेक्ट, बी घ्यायचंय, कन्व्हिन्स V3 convinced by, इथे यू आले सब्जेक्ट म्हणून त्या ऑब्जेक्ट मध्ये गेल्यावर पॅसिव्ह व्हॉइस मध्ये यूचं यूज. सेकंड बघा, will the teacher dictate the notes? Will helping verb, the teacher subject, dictate V1, the notes object. So will the notes be dictated by the teacher? Dictateचं V3 dictated, इकडचं सब्जेक्ट इकडं ऑब्जेक्ट, the टीचरला the teacher. Will she distribute these pens? Will helping verb, she subject, distribute V1, these pens जे आहे हे आहे ऑब्जेक्ट. आता इकडचा ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट होतो म्हणून इथे will these pens be distribute distributed V3 by शीचं इथे झालं हर.
त्यानंतर बघा, will they develop the new software? Will they develop the new software? यामध्ये बघा, विल सब्जेक्टच्या अगोदर आलेलं काय आहे? हेल्पिंग वर्ब, क्वेश्चन आहे. दे झाला सब्जेक्ट, डेव्हलप झालं V1, the new software काय झालंय तर ऑब्जेक्ट. आता the new software इकडे आल्यावर सब्जेक्ट होतं, त्या अगोदर घेतलं will. Will the new software be compulsory घ्यायचं या फॉर्म्युलानुसार. डेव्हलपचं V3 developed bye, देचं काय होतं? Them question mark. Will he disturb the class? Will helping verb, he subject, disturb V1, the class object. आता इथे काय आहे? Will the class इथला ऑब्जेक्ट सब्जेक्ट करायचा आहे. Will the class be distribute नाही ते तर काय डिस्टर्ब, तर काय होतं? V3 disturb by him. त्यानंतर बघा number 6, shall I kill a snake? Shall झालं तुमचं हेल्पिंग वर्ब, I झालं सब्जेक्ट, किल झालं V1, a snake is an object. आता इकडे ऑब्जेक्टचं सब्जेक्ट करायचंय. Will a snake be killed by me? आयचं इकडे जे आहे, आय इकडे सब्जेक्ट मध्ये, इकडं ऑब्जेक्ट मध्ये गेल्यानंतर काय होतं ते मी होतं आयचं. Will the girls receive the award? आता the award object आहे, रिसिव्ह V1 आहे, the girls subject. आता बघा, will the award be received by the girls? Will she clean the house? Will झालं हेल्पिंग वर्ब, शी झालं सब्जेक्ट, क्लीन झालं V1 आणि the house झालं ऑब्जेक्ट. आता इकडे घेताना बघा, will the house, the house इकडे ऑब्जेक्ट, इकडे याचं सब्जेक्ट होतो. Will the house be क्लीनचं V3 clean bye, शीचं इकडे ऑब्जेक्ट मध्ये हर होतं. Will the house be clean by her. आपण नेक्स्ट बघूया निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्हचं कुठल्या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे तर चेंज करायचं आहे. Shall oblique will plus subject plus not plus V1 plus object. Okay, आता इथे not add केलेलं आहे. अगोदरच जर बघितलं तुम्ही तर बघा, हे सब्जेक्ट नंतर फक्त not add केलंय, काही चेंज केलेलं नाही. आता याचं चेंज करताना शॉल ऑब्लिक will असं जे असं ठेवायचं, कुठला एक जे आहे हा ऑब्जेक्ट जो आहे याचा न्यू सब्जेक्ट करायचा आहे. हे जे नॉट आहे त्यानंतर घ्यायचं बी कंपल्सरी घ्यायचं आहे. हा जो V1 आहे क्रियापदाचं पहिलं रूप, याचं V3 करायचंय, क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला पॅसिव्ह मध्ये घ्यायचंय. त्यानंतर बाय घ्यायचंय आणि हा जो सब्जेक्ट आहे त्याचा आपल्याला करायचा आहे न्यू ऑब्जेक्ट. आता बघा, will she not expect the gold medal? आता या वाक्य याचं हे जे सेंटेन्स आहे या स्ट्रक्चर मध्ये बघा, विल आलं, शी झाला सब्जेक्ट, not आलं, त्यानंतर V1 expect आलं, त्यानंतर the gold medal आलंय ऑब्जेक्ट, इकडे गेल्यानंतर ऑब्जेक्टचं होतं सब्जेक्ट पॅसिव्ह मध्ये, will the gold medal, not घेतलंय जसं तसं बरा, not be घ्यायचंय कंपल्सरी, एक्सपेक्टचं V3 काय एक्सपेक्टेड बाय, शीचं इकडे काय केलंय आपण हा.
Will the coach not encourage the team? आता यामध्ये बघा, विल झालंय हेल्पिंग वर्ब, तो कोच झालाय सब्जेक्ट, त्यानंतर not encourage झालाय V1 आणि the team झालाय object. Will the team be encouraged by the coach? हे जे इकडचं ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट झाला, त्या अगोदर विल घेतलं, बी कंपल्सरी घ्यायचंय. Will the team not be, इथलं नॉट राहिलं बघा, इथे नॉट काय, not be encouraged by the coach. Negative बघतोय ना आपण, बरोबर? इथे नॉट आलं, इकडे नॉट पाहिजे. नेक्स्ट बघा, Shall we not handle the mob? So इथे शॉल झालं helping verb, we subject, not आलं, handle V1, the mob म्हणजे खूप गर्दी, व्हायलन्स आपण ज्याला काय म्हणतो, त्यांचा जो रोष आहे तो वेगळ्या पद्धतीने असतो. क्राऊड वेगळं, मॉब वेगळं, लक्षात घ्या. आता will the mob हा ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट झाला. Will the mob not be handled by, वीच इकडे झालं, will the mob not be handled by us. Number 4 बघा, Will you not forget your sister? Will helping verb, you झालाय सब्जेक्ट, not घ्यायचं, forget V1, your sister object. Will your sister not be forgotten by you? Number 5 बघा, Will the captain not ignore her? Will she not be ignored by the captain? आता will helping verb, the captain subject, not घेतलं, इग्नोर V1, हर झालं ऑब्जेक्ट, हरचं इकडे ऑब्जेक्ट इकडे शी होत आहे. Will she not be इग्नोरचं V3, ignored by the captain. Next, will they not justify him for his contribution? आता will helping verb, they subject, not आलंय, जस्टिफाय V1, हिम झालं object and for his contribution हा पूरक असा पार्ट आहे, कॉम्प्लिमेंट. सो ह्या हिमचं ही करायचं, will he not be justify the justify for his contribution by देचं होईल इकडे ऑब्जेक्ट करताना देम. तर आपण इथे निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह कसं करायचं हे बघितलं. त्यानंतर आपण बघणार आहोत की WH type positive इंट्रॉगेटिव्हचं आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं आहे. म्हणजे एक कॉलम दिसतोय ऍक्टिव्ह स्ट्रक्चरचा आणि दुसरा कॉलम दिसतोय पॅसिव्ह स्ट्रक्चरचा. लक्षात घ्या सगळ्यांनी, फार महत्वाचं आहे. Why will you maintain the building? तर त्या अगोदर स्ट्रक्चर बघायचं. WH type word, त्यानंतर शाल ऑब्लिक will, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, त्यानंतर ऑब्जेक्ट. आता WH type word passive करताना सुरुवातीलाच घ्यायचं आहे, त्यानंतर शाल will घ्यायचंय. हा जो ऑब्जेक्ट आहे याचा इथे न्यू सब्जेक्ट करायचा पॅसिव्ह मध्ये, त्यानंतर बी कंपल्सरी घ्यायचंय, त्यानंतर हे क्रियापदाचं पहिलं जे रूप आहे याचं इकडे तिसरं रूप करायचंय, बाय घ्यायचंय आणि हा जो सब्जेक्ट दिसतोय या सब्जेक्टचा न्यू ऑब्जेक्ट करायचा आहे पॅसिव्ह मध्ये.
आता बघा, Why will you maintain the building? Why झाला WH type word, will घ्यायचंय, त्यानंतर यू झाला सब्जेक्ट, मेंटेन झालाय V1 आणि the building झालंय काय? Object. Why will the building be maintained by you? आता the building me object सांगितलं, त्या याच हे बघा, WH type word जसाच्या तसा ठेवला, बरोबर. त्यानंतर विल घेतलं, कारण इथे ऑब्जेक्टचा इकडे सब्जेक्ट केला the building. त्यानंतर बी कंपल्सरी घ्यायचंय. त्यानंतर मेंटेनचं V3 maintain bye, हा जो सब्जेक्ट आहे याचा ऑब्जेक्ट करायचा इथे you. How will the manager fire me? How झालं काय? WH type word, will helping verb, the manager काय तर सब्जेक्ट आहे, फायर V1 आणि मी ऑब्जेक्ट. आता मीचा आय होईल इकडे सब्जेक्ट करताना. How shall I be, फायरचं V3, fired by the manager. Who will mark the problem in the design? आता हुचं पॅसिव्ह करताना बाय हुम, बाय हुम. आता इथे मार्क झालं V1 आणि the problem झालं ऑब्जेक्ट. प्रॉब्लेम काय झालंय? ऑब्जेक्ट. आता हा पार्ट जो आहे पूरक आहे, प्रिपोजिशनल फ्रेज दिसते ती बघा, in the design. By whom will the problem be marked in the design? Why will the boss permit her? Why झालं WH type word, will helping verb, the boss जे आहे, the boss subject, permit V1, her जे आहे ऑब्जेक्ट. हरचं इकडे शी होतंय बघा सब्जेक्ट मध्ये. Why will she be permitted by the boss? म्हणजे हे जे the boss इकडे सब्जेक्ट दिसतंय ते इकडे the boss object होत आहे. How will they remove the bug? How will they remove the bug? आता इथे बघा, हाऊ झालं काय? WH type will झालं हेल्पिंग वर्ब, दे झालं सब्जेक्ट, रिमूव्ह V1 आणि the bug object. So how will the bug, इकडचा ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट झाला. How will the bug be, रिमूव्हचं V3, removed by them. इकडचं दे जे आहे याचं घेतलं आपण देम. असेच नेक्स्ट टू सेंटेन्सेस आहेत बघा. Why will I persuade the members? Why will the members be persuaded by me? Who will paint the wall? By whom will the wall be painted? अशा पद्धतीने आपण WH type positive interrogative बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत passive voice of WH type negative interrogative sentences. आता इथे निगेटिव्ह म्हटल्यानंतर हा अगोदरचं जे बघितलं ना, इथे नॉट टाकायचं सब्जेक्ट नंतर, फक्त तेच केलं बघा. WH type word जसाच्या तसा, shall oblique will plus subject plus not plus V1, क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता WH type word सुरुवातीला जसाच्या तसा घ्यायचा, शॉल ऑब्लिक will पर्यंत एक आणि हे जे आहे बघा इथलं, इथे जो न्यू सब्जेक्ट करतो, हा जो ऑब्जेक्ट नाही याचा आपण केला इथे न्यू सब्जेक्ट. Not घ्यायचंय, बी घ्यायचंय, हे जे V1 दिसतंय त्याचं केलंय V3, bye घ्यायचंय आणि हा जो न्यू ऑब्जेक्ट आलाय तो म्हणजे हा सब्जेक्ट ऍक्टिव्ह मधला इकडे न्यू ऑब्जेक्ट होतो. आपण एक्झाम्पल्स बघूया. Why will she not pick the correct notebook? हे बघा, WH type word will, त्यानंतर शी सब्जेक्ट, त्यानंतर नॉट घेतलंय, त्यानंतर पिक V1 आणि the correct notebook झालं आपलं ऑब्जेक्ट. आता वाय जसंच्या तसं घ्यायचंय, WH type word, why will the correct notebook, इकडचा ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट, म्हणून इथे काय घेतलंय? विल घेतलंय याच्या अगोदर. Why will the correct notebook not be picked by her? त्यानंतर who will not place the order? Who झालं बघा सब्जेक्टसाठी विचारलंय, will helping verb, place V1, the order object. आता हुचं होतं by whom. By whom will the order not be placed? म्हणजे प्लेसचं V3 काय? प्लेस. त्यानंतर बघा, where will you not hide the golden bricks? Where WH type word, will helping verb, you subject, hide V1, the golden bricks झालं ऑब्जेक्ट. आता बघा, WH type word जसं तसं घ्यायचा, वेअर will, इथला जो ऑब्जेक्ट आहे the golden BRICS घ्यायचा सब्जेक्ट म्हणून, not be. आता इथे हाईडचं V3 होतं हिडन आणि हा जो सब्जेक्ट आहे इकडे यूचं यू राहतं, म्हणजे where will the golden bricks not be hidden by you? Why will she not deceive you? आता वाय झालं काय? WH type word. इथे will helping verb, she subject आहे, डिसिव्ह घेतलंय V1 आणि यू झाला object. Why will you not be deceived? डिसिव्हचं V3 deceived by, हे जे शी दिसतंय त्याचं होतं हर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण active and passive voice of simple future tense बघितला. वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण इथे बघितलेले आहेत. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून व्यवस्थित बघावा आणि सगळ्या गोष्टीतनं समोरच्या ज्या असतील सगळे डाऊट्स क्लिअर करावे. तसेच टेस्ट सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि सगळ्यांना इथे डाऊट क्लिअरिंग सेशनमध्ये कुठलेही डाऊट्स असतील तर ते तुम्ही समजावून घ्यायचे आहेत. So thank you students for attending this session.